एका व्यक्तीनं फोन करून अश्लील भाषेत शिवी करून जीवे मारण्याची धमकी त्या ठिकाणी दिली.
धनंजय मुंडे यांना एक सवाल आहे की आपण लोकप्रतिनिधी झालात, आमदार झालात, फक्त तुम्ही ओबीसीमुळे झालात की सर्व जातीमुळे झालात?
पाहिजे आलं तर ह्यांना माज आलेला आहे. हा माज ह्या वैयक्तिक व्यक्तीला आलेला आहे.
की परळी परिसरामध्ये सामाजिक सलोखा उच्च कोटाच कोटीचा बिघडलेला आहे.
त्यामध्ये कॉल रेकॉर्डमध्ये आत्तापर्यंत किती कॉल रेकॉर्ड असतील, जवळपास पाच पन्नास असतील परळी तालुक्यात. हे इतकं मोठं पाप करायलेत, हे कोण करायलेत तर परळीतले राज्य करत.
पोलीस प्रशासनाला मी आपल्या या माध्यमातून एकच विनंती करतोय की सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म बनलेला आहे सध्या की वास्तव परिस्थिती वेगळी आणि सोशल मीडियावरती पाहिलेली परिस्थिती, ह्या परिस्थितीलाच आज सत्य मानायचं या ठिकाणी युवकांनी असं ठरवलेलं दिसतंय.
की आज दत्ताभाऊ गव्हाणे या ठिकाणी फिर्याद द्यायला आले आहेत, पण त्या घटनेचा साक्षीदार मी असा आहे.
परळीतील मराठा बांधव दत्ता गव्हाणेला सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवीगाळ झाली या कारणावरून सगळे मराठा बांधव जे आहेत ते सिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये त्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आलेत. माझ्यासोबत शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते आहेत. काय दत्ता गव्हाणेला सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवीगाळ झाल्याचा प्रकार समोर आलाय, तुम्ही ठाण्यामध्ये नेमकं काय मागणी दिली?
या ठिकाणी आम्ही मागणी अशी केली आहे की मागच्या काही दिवसापासून या ठिकाणी काम करत असताना शेतकऱ्यांसाठी, समाजासाठी आरक्षणाचा प्रश्न असेल, इतर विविध प्रश्न असतील, यासाठी दत्त आमचे नेते दत्ताभाऊ गव्हाणे हे काम करत असताना काल रात्री त्यांना एका व्यक्तीनं फोन करून अश्लील भाषेत शिवी करून जीवे मारण्याची धमकी त्या ठिकाणी दिली. विषय त्यांचा गुन्हा काय की या ठिकाणी त्या फेसबुकवर, म्हणजे माझ्या फेसबुकवर, हबप देवराव लुगडे महाराज फेसबुकवर माझे जे पोस्ट आहेत याच्यावर मागच्या काही दिवसापासून तो व्यक्ती वारंवार शिव्या देत आहे. मग ते दत्ताभाऊला राहवलं नाही आणि त्याला चांगल्या भाषेत टाकलं किंवा भाषा नीट वापरा हे करा, त्याचा मनात राग धरून या ठिकाणी दत्ताभाऊला त्या ठिकाणी शिवीगाळ केली, धमकी दिली, जीवे मारण्याची धमकी दिली. याची आता तक्रार दाखल करायला चालू आहे आणि आम्ही त्या ठिकाणी निवेदन बी दिलं आहे. या मागच्या काही दिवसामध्ये या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे हे विकासात्मक मुद्द्यावर सपशेल अपयशी ठरल्यामुळं या ठिकाणी असे बारके बारक्या पोरायला दारू पाच दहा पाच रुपये खर्चाय दे आणि अशा चांगल्या काम करणाऱ्या लोकांना जीवे मारण्याच्या धमक्या दे, भांडणं कर, गुंडागर्दी, दहशत निर्माण करण्याचं काम या ठिकाणी आमदार धनंजय मुंडे करत आहेत. माझी या सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून आमदार धनंजय मुंडे यांना एक इशारा आहे की उद्या दत्ताभाऊ गव्हाणे असतील किंवा आम्ही कोणी असेल, आमच्या जीवाला काही जर झालं तर याला सर्वस्वी जबाबदार धनंजय मुंडे असेल.
समोरचा जो व्यक्ती आहे ते धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता आहे.
नक्कीच त्यांचाच कार्यकर्ता असणार. हां.
या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाने कशा पद्धतीमध्ये कारवाई करायला पाहिजे असं वाटतं?
या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं निपक्षपणाने कारवाई केली पाहिजे. माझा एक लोकप्रतिनिधी धनंजय मुंडे यांना एक सवाल आहे की आपण लोकप्रतिनिधी झालात, आमदार झालात, फक्त तुम्ही ओबीसीमुळं झालात की सर्व जातीमुळे झालात? तुमच्या निवडून येण्याच्यामध्ये मराठा समाज देखील तुमच्या प- पाठीशी होता. मग तुम्ही आता तुमच्या जे जवळचे बांडगुळं आहेत ते जे मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला जे वेगवेगळे बोलतात, त्यांच्या आया, बहिणी, भाऊ सगळ्यांना अशा गलिच्छ शब्दामध्ये शिव्या देतात की ते त्यांना थांबवावं लागेल. आज दत्ताभाऊ गव्हाणे आणि आमचे हबप लुगडे महाराज यांचं तुम्ही फेसबुकवर पोस्ट बघा, किती घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत. मग हे चालतंय का? आपण ह्या गोष्टी थांबवाव्यात, नसता मग मराठा समाज हे रस्त्यावर उतरून मग जशाच तसं उत्तर द्यायला द्यायला भाग पाडू नका. या प्रकरणामध्ये मी जाहीर निषेध करतो.
काही वादात्मक पोस्ट असतील किंवा जे काही कमेंट बॉक्समध्ये असे जे काही शिवीगाळ करतात त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने याच्यावर पत्र वगैरे काढायला पाहिजे किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ह्या गोष्टी कळवायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पोलीस प्रशासनाचं ते कामच आहे, परंतु पोलीस त्या पद्धतीनं काम करत नाहीत. पोलीससुद्धा यंत्रणा आपण पाहतोय, गेल्या दोन वर्षापासून बीड जिल्ह्यातले अनेक प्रकरण घडलेले आहेत, पण पोलीस यंत्रणासुद्धा आजही दबावाखाली काम करते असं दिसून येते. जे सोशल मीडियावर ज्या पोस्ट आहेत ह्या पोस्ट चेक ह्या पोलीस यंत्रणेने केल्या पाहिजेत आणि तो कुठल्याही समाजाचा असेल, जर समाजाला घातक पोस्ट असतील तर त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई केल्या पाहिजेत, त्यांना सूचना केल्या पाहिजेत. परंतु असं होताना जवळपास दिसत नाही. आताचा कालचा जो दत्ताभाऊचा जो प्रकार आहे हा मी स्वतः ती क्लिप ऐकली आणि क्लिप ऐकल्यानंतर माझी देखील तळपायाची डोक्याला गेली. वास्तव परिस्थिती
कमेंट बॉक्समधून शिवीगाळ केलेला तो प्रकार वेगळा आहे आणि कॉल रेकॉर्डच्या माध्यमातून देखील शिवीगाळ झाली, असे दोन विषय आहेत का त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये जे काय लुगडे महाराजानं जे काय फेसबुकवर कमेंट केली होती त्याच्यावर दत्ताभाऊनं एक व्यवस्थित त्यांचे विचार त्याच्यावर मांडले आणि ते विचार मांडल्यानंतर फोनवर दत्ताभाऊला डायरेक्ट जीवे मारण्याची धमकी, एवढंच नव्हे तर त्यांच्या मुलीबद्दल, त्यांच्या आईबद्दल, त्यांच्या पत्नीबद्दल घाणेरडी भाषात, एवढ्या आळस्य भाषात म्हणजे बोललं बोललं गेलं की हे योग्य नाही. हा मानवजातीला कलंक आहे आणि ह्या मानवजातीला कलंक लावणारे परळीचे नेते हे ह्यांची पाठराखण करतात असं आम्हाला याच्यातून वाटतंय. कारण जेणेकरून पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कठोर कारवाई करत नाही आणि कठोर कारवाई करत नसल्यामुळं यांचं जास्तीत जास्त बोलण्यासाठी किंवा ह्यांना काय म्हणायचं त्याला साध्या भाषेत जर बोलायचं झालं तर ह्यांना माज आलेला आहे. हा माज ह्या वैयक्तिक व्यक्तीला आलेला आहे, समाजाचा आणि जातीचा याच्याशी संबंध नाही. परंतु कुठलीही गोष्ट वैयक्तिक जरी झाली तर ती समाजावर न्यायची, ओबीसीच्या राजकारणावर घेऊन जायचं, हे जे काही परळीच्या नेत्याचं काम आहे हे काम परळीच्या नेत्याने अगोदर बंद करावं. तुमचं वैयक्तिक लेवलचं राजकारण आहे, तुम्ही वैयक्तिक लेवलला खालच्या पातळीवर गेलेला आहात. अख्खा महाराष्ट्रच नाही अख्खा देश तुम्हाला थुथू करायला आहे, तरी पण तुमचं जे काही वागणं आहे ह्या वागण्यामध्ये तुमचा बदल होत नाही. कृपा करून विनंती की ह्या वागण्यामध्ये बदल करा, अन्यथा तुम्हीच काय दादानी डॉन लागून गेलेला नाहीत. जशाच तसं उत्तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सुद्धा दिल्या जाईल, एवढंच आपल्या माध्यमाच्या <clears throat> समोर मी बोलतो.
नेमकं काय गुन्हा वगैरे दाखल झालाय का? गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे?
गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि मला सूर्योदय न्यूजच्या माध्यमातून आवर्जून सांगू इच्छितो की परळी परिसरामध्ये सामाजिक सलोखा उच्च कोटाच कोटीचा बिघडलेला आहे आणि याच्यामध्ये जे नवतरुण आहेत, मग कोणत्याही जातीचे असतील, विविध विविध जातीतून असतील, त्यांना सोशल मीडियावरती व्यक्त होणं म्हणजे खूप साधं वाटत आहे.
हे बिघडलेली हा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी आणि पोलीस प्रशासनानं म्हणजे कसं सकारात्मक हे दाखवायला पाहिजे?
पोलीस प्रशासन त्यांच्या कायद्याच्या चौकटीमध्ये काम करतच असतात, परंतु सायबरचे जे गुन्हे आहेत, सायबरच्या गुन्ह्यामध्ये बऱ्याच अंशी दिरंगाई होऊ शकते. त्यामध्ये हे जे असे गुन्हे घडतात सायबर क्राईममध्ये, त्याला लवकर न्याय मिळत नाही, म्हणून त्याचेही कायदे बदलणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, तरुणांना मी एक सांगू इच्छितो की ह्या राजकारणांच्या पाठीमागे लागून राजकारण म्हणजेच जीवन नसतं, म्हणून तरुणांनी भान ठेवून आपले कामधंद्याकडे लक्ष दिलं पाहिजे. राजकारण एकी राजकारण करून कोणाचंही पोट भरत नाही आणि हे तरुण एक कुविचारी जरी लोक असतील तरी त्यांना एक आदर्श मानून चालायला लागलेले आहेत. म्हणून येणारा कालखंड हा खूप गंभीर असेल, म्हणून वेळीच आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तुम्ही तर खूप मोठं योगदान घडवताय, सगळीकडे हे विचार पोहोचवताय, त्याच पद्धतीनं पोलीस प्रशासनानं सुद्धा तत्परता दाखवणं खूप गरजेचं आहे.
तुम्ही तो जे कॉल रेकॉर्ड आहे तुम्ही तो ऐकलाय का? त्याच्यामध्ये नेमकं काय काय म्हटलं?
त्याच्या त्याच्यामध्ये कॉल रेकॉर्डमध्ये आत्तापर्यंत किती कॉल रेकॉर्ड असतील, जवळपास पाच पन्नास असतील परळी तालुक्यात. जो सामाजिक सलोखा बिघडण्याचे सगळा कार्यक्रम असतो, हे कशामुळे होतं आहे? ह्याचं एकच आहे की त्याचा गॉडफादर कोण, कोणीतरी गॉडफादर असला. तुम्हाला सांगतो, सर्वसाधारण मुलं ज्याचे आई आई वारल्या वारलेली किंवा वडील वारले असे उचलायचे, पाच पन्नास हजाराची गाडी घेऊन द्यायची आणि त्याला रि रिचार्ज करायचं, त्याला त्याचं दारू पाण्याचा कार्यक्रम लावायचा. अशी एक एक पिढी, कारण परळी मतदारसंघातली एक नवीन पिढी बिघडायलेत. हे इतकं मोठं पाप करायलेत. हे कोण करायलेत? तर परळीचे राज्यकर्ते. परळीचे राज्यकर्ते कोण आहेत? माननीय धनंजय मुंडे आणि ते ह्याच्यामुळं क्षणिक सुख वाटतंय, पण त्या त्याच्या काही काळानंतर की आपल्यावर ते येतंय, कारण त्याला ते लक्षात येईना. कारण जवळपास मी ब्याण्णव ते तीन त्र्याण्णवपासून आम्ही म्हणजे कॉलेजला सोबत आहे. ह्याची प्रवृत्ती आणि ह्याची नीती की एखादा माणूस मोठा व्हायला की इतका छोट्या माणसावर एवढं लक्ष घालणं, मग तसं एक आता दत्ताभाऊ असतील, समजा मी असन, आम्ही सगळे म्हणजे समा समाजाचं काम करणं चुकीचं आहे का? समा प्रत्येकाने ज्या तुम्ही भ्याच्या आधी समाजाचं काम करून सुद्धा मराठा समाजाने तुम्हाला मतं दिले ना, मराठा समाजाने तुम्हाला निवडून आणलं, कारण तुम्ही त्यावेळेस मराठा समाजाच्या पुढे धयधाय रडत होतात. त्याचा एक मी मी कारण माझ्या घरी येऊन दोन तास ब बसलो होतो जेव्हा मी राष्ट्रवादीमध्ये होतो आणि ती यायला सुरू झाली की
खरं तर जरांगे पाटील यांना मारण्याचा कट रचला केला, त्यांचे जे सहकारी आहे गंगाधर काळकुटे यांना डुकरासारखं उचलून नेण्याचा एक ते हे जे आहे व्हिडिओ ते बोलतानाचा तो देखील व्हायरल झाला. या दोन्ही प्रकाराकडे तुम्ही कसं पाहता?
तुम्हाला सांगतो हे सगळं बरोबर आहे. तुम्हाला एक माझा एक किस्सा सांगतो. मी करिअरवाडी बायपासला एक उभा होतो, एक माझी गाडी घेत असताना, आणि त्या दिवशी पंडित अण्णाची पुण्यतिथी होती. नात्र्याहून बायपासून ते पुण्य त्या ह्याला निवड ठेवायला आले. त्या कोपऱ्यात मी असताना मला म्हणजे म क्लासमेट असल्यामुळं ते सायन्सला आणि मी आर्टला माझ्यापाशी उभा राहिले. माझ्यापाशी उभा राहिल्यानंतर एक पोलीस त्याच्या दोन तीन गाड्या मला एक दोन मिनिट बोलले आणि पुढच्याला हेडू काढायला लावला. म्हणजे एवढी प्रवृत्ती की एक तालुका अध्यक्ष त्याच्या स्पर्धेतला आहे ना, कारण मी माझ्या माझ्या पार्टीचं काम करायलो किंवा समाजाचं काम, इतकी प्रवृत्ती अशी. आणि एका माणसाने हेळू काढून पाचव्या मिनिटात त्यांनी व्हायरल केला. हे नामदार आणि आमदाराचं हे काम नाही आणि त्याच्याशिवाय कुणी काही करू शकत नाही. कुणालाही मी म्हणले समजा एखाद्या ह्यांनी केलं त्यांनी कुणी केलं नाही, ह्याचा पूर्ण करता करविता धनंजय मुंडे.
त्यामुळं त्यामुळे पक्षातले तुमचे काही नेते मंडळी आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्या व्हायरल व्हिडिओवरून नाराज आहेत असं?
पक्षाच्या नेत्याला चांग चांगलं माहीत आहे की धनंजय मुंडे काय प्रवृत्तीचा माणूस आहे. त्याच्यामुळं रस्त्यावरला हेडू काढल्याने माझ्या नेत्याने उरपाटं म्हणले हे असंच चालू आहे, हे असं करतं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये त्याला गैर काहीच नाही. कारण रस्त्या रस्त्यावरला हेडू काढणं म्हणजे ह्याच्यात काय नाही, त्याची ती अल्पशी बुद्धी आणि तो बालिशपणा म्हणायचं.
आता खरं तर जरांगे पाटलांना मारण्याचा कट, काळकुटेंना डुकरासारखं उचलून नेणार असा तो व्हिडिओ जो व्हायरल झालाय बोलतानाचा, नेमकं तुम्हाला त्या प्रकरणावर काय वाटतं?
शंभर टक्के खरं आहे. कारण कसं असतं या ज्या गोष्टी तुम्हाला सांगतो, तुमची प्रवृत्ती तुम तुमच्या गळ्यात माळ नाही किंवा तुम्हाला माळी माळी की बोलून काय उपयोग, ती प्रवृत्तीच आहे ती. कारण आंब आंबाड्या लावलेल्या आंबाड्याच येणार, गहू येणार नाहीत. धनंजय मुंडेची पहिल्यापासून म्हणजे कॉलेज जीवनापासून, मी कॉलेज जीवनापासून सोबत आहे, कॉलेज जीवनापासून प्रवृत्ती समोरचा मोठा माणूस झाला नाही पाहिजे. समोरचा एखादा माणूस चालला तर तिरपं बघणं, वाकडं बघणं, संध्या पुन्हा सांगणं, कुणाला तरी मारायला लावणं, त्याचा दोष त्या समोरच्यावर घालणं आणि हे पडद्यामागून सगळे कांड केलेले आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे गुन्हा दाखल करण्यासाठी आलेले जे काही नेते मंडळी आहेत, मराठा बांधव आहेत, त्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया विजयजी बडे देखील माझ्यासोबत आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणावर पोलीस प्रशासनानं कशा पद्धतीमध्ये कारवाई करावी?
नाही, माझी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे की आम्ही वारंवार आम्ही सुद्धा आवाहन करतो की हा जो समाज, ठीक आहे, राजकारण असन, समाजकारण असन, प्रत्येकानं ते करावं, परंतु तो समाजासाठी म्हणा किंवा इथं वावरणाऱ्या माणसासाठी ते घातक नसावं असं माझं मत आहे. पोलीस प्रशासनाला मी आपल्या या माध्यमातून एकच विनंती करतोय की सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म बनलेला आहे सध्या की वास्तव परिस्थिती वेगळी आणि सोशल मीडियावरती पाहिलेली परिस्थिती ह्या परिस्थितीलाच आज सत्य मानायचं या ठिकाणी युवकांनी असं ठरवलेलं दिसतंय. कारण हे जे वाद आज उफाळून आलेलं आहे, आमचे जे सहकारी मित्र आहेत दत्ताभाऊ यांना आज जे हे प्रकरण घडले सोशल मीडियाच्या माध्यमातूनच घडलेलं आहे. त्याच्यामुळं पोलीस प्रशासनाला माझी एक विनंती आहे की कुठल्याही समाजाचा युवक असू द्या, तो वंजारी असो, मराठा असो, ओबीसी असो, नाही तर अन्य कुठल्याही जातीचा असू द्या, या प्रत्येकाच्या सोशल मीडिया हँडलवरती पोलिसांना सायबर क्राईमनं या ठिकाणी लक्ष ठेवलं पाहिजे. समाज विता विघातक पोस्ट किंवा एखाद्या समाजाची भावना दुखावणारी जी पोस्ट असेल या पोस्ट करणाऱ्या संबंधित व्यक्तीवरती ताबडतोब त्या ठिकाणी गुन्हा दाखल करून त्याला समज न देता एक दोन दिवस त्याला मला वाटतं जेलमध्ये ठेवावं, कारण त्याशिवाय त्याला त्या ठिकाणी अद्दल घडणार नाही असं मला वाटतं.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र इथं आलेला प्रत्येक मराठा बांधव जो आहे तो बोलण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला काय वाटतं या पूर्ण प्रकरणावरून? कमेंट बॉक्समध्ये शिवीगाळ केली गव्हाण्यांना आणि त्यानंतर कॉल रेकॉर्ड देखील आहे असं मराठा बांधवांचं म्हणणं आहे.
मूळ घटना अशी आहे की आज दत्ताभाऊ गव्हाणे या ठिकाणी फिर्याद द्यायला आले आहेत, पण त्या घटनेचा साक्षीदार मी असा आहे की जरांगे पाटलाची जी पत्रकार परिषद झाली परवाची, त्या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटलांना धनंजय मुंडे ज्या गोष्टी पोलखोल केल्या, त्या पोलखोल गोष्टी केल्यानंतर दुपारी एक दीडच्या सुमारास नंतर त्याच दिवशी आपले परळीचे आमदार यांनी लाईव्ह पत्रकार परिषद परिषद घेतली. मग त्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना आमदार साहेबांनी एक उच्चार केला किंवा जरांगे पाटलाच्या कुठल्याही कार्यक्रमाला मी थोडंसं योगदान दिलं किंवा पत पैसा पुरवला, ते परळीची जी घोंगडी बैठक होती त्या घोंगडी बैठकीला बैठकीला मी पैसा दिला असं त्यांच्या तोंडातून शब्द गेला. मग आमचे परळीचे आमचे गुरुवर्य लुगडे महाराज यांनी त्या दिवशी संध्याकाळी लाईव्ह येऊन असा प्रश्न केला किंवा तुम्ही घोंगडी बैठकीला पैसा दिला तर दिला कोणाकडे, हे जनतेसमोर येणं गरजेचं आहे का? तुम्ही गप मारताय किंवा मग तुम्ही दिला पैसा तर तुमच्याच मराठा कार्यकर्त्याकडे, तुमच्या एखाद्या लाभार्थ्याकडे दिला का, ते आमच्यापर्यंत पोहोचला नाही, म्हणून ते महाराजांनी तसा प्रश्न केला. मग त्या प्रश्नाला खाली यांनी कॉमेंट केली, कोण आपले शुभम चाटे लुगड्या बुगड्या असे काही बोलले, म्हणजे जातीवाचक बोलले आणि थोडंसं वेगळं बोलले. मग ह्या गोष्टी अशा बोलल्यानंतर आमचे दत्ताभाऊ गव्हाणे तरुणांचे नेते, सामाजिक क्षेत्रात काम करणारे, यांनी मग त्यांना प्रश्न केला, वा अशी का भाषा केली, असं बोलणं बरोबर नाही, तुम्ही साहेबांनी अशी म्हणलेत तर आम्हाला पुरावे द्या, कुणाकडे दिलेत तर. मग ती घटना झाल्यानंतर दत्ताभाऊला त्यांनी डायरेक्ट कॉल करून शिव्या दिल्या.
शिव्या अशा दिल्या की बायकोवर, बहिणीवर, अशा शिव्या समाजामध्ये ऐकायला नाही, म्हणजे ऐकून इतक्या प खालच्या थराच्या शिव्या दिल्या. मग ही गोष्ट तिथपर्यंत गेल्यानंतर
तो call record call record available आहे म्हणून
अवेलेबल माझ्याकडे आहे ना. आणि नंतर पुन्हा संध्याकाळी त्याच व्यक्तीचा मला साडे अकरा वाजता फोन आला. साडे अकरा वाजता फोन आला की बाबा हे प्रकरण थोडंसं मिटत असलं तर मिटवून घ्या, कारण तुमच्या समाजाचे मला खूप फोन येलेत आणि शिव्या दिलेत. म्हणलं ठीक आहे, आपण मिटवायचा प्रयत्न करू, पण चूक तुमची नसेल तर मिटलं जाईल. ते म्हणला माझी चूक नाहीच. म्हणलं ठीक आहे ना, चूक तुमची नसेल तर तुमची ऑडिओ क्लिप मला द्या. त्यांनी मला ऑडिओ क्लिप दिली, पण त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुरुवात शिव्याची यांनीच केली. त्याच्यामुळे प्रकरण कसं मिटावं हा प्रश्न आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हा घडलेला घटनाक्रम मात्र यावर पोलीस प्रशासन कशा पद्धतीमध्ये कारवाई करेल याकडे मात्र आता सर्वांचंच लक्ष लागलं गेलंय. कॅमेरामॅन सोबत सुरेश बडिया, बीड, परळी, शिरसाळा.